एक बघा तो जरीचा मी तुम्हाला दाखवला होता. मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe.
Recipe.
तर बघा, नेहमी नेहमी तुम्हाला मी रेसिपी दाखवते. म्हटलं चला आज माझ्या ड्रेसचं कलेक्शन मी दाखवते तुम्हाला. माझ्याकडे काही जीन्स आहे, काही टॉप आहेत, काही लॅगीज आहेत, काही असे ड्रेस आहेत जे जे मी घालते ते ते मी तुम्हाला आज माझे ते कलेक्शन दाखवणार आहे.
ड्रेस.
तर आज आहे पाचवी माळ, कलर आहे हिरवा. तर बघा माझा लुक असा आहे, मी पण आज हिरवा कलर घातलेला आहे.
<laughs>
तर माझा लुक असा आहे बघा.
लुक एकदम मस्त दिसतोय मम्मीचा.
हा, तर चला मग मी आता तुम्हाला माझ्या ड्रेसचं कलेक्शन दाखवते.
तर मम्मी आज मम्मीच्या ड्रेसचं कलेक्शन दाखवणार आहे. मम्मीकडे काही वेस्टर्न कपडे आहे, छान छान टॉप आहे. तर मग म्हणे आज जरा रेसिपी स्किप करू, मस्त आपण छान तरी ड्रेसचं कलेक्शन दाखवू. म्हटलं चल दाखवूया.
तर चला मी माझ्या तुमचं ड्रेसचं कलेक्शन दाखवते. तुम्हाला सांगितलंच होतं मी. तर बघा हे जरीचे आहे. मला जसे जसे कलर आवडतात तसे तसे मी घेत असते. हे बघा, तर हा आहे, खूप छान आहे हा. हा एक हजार पन्नास रुपयाचा आहे.
हम्म
खूप सुंदर आहे, कलर खूप छान आहे. यातनं दोन कलर होते, मी दोन्ही कलर घेतले. एक कलर ना असा पिंक लाईट आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. घातल्यानंतर इतके सुंदर वाटतात ना ते, तुम्हाला काय सांगू. तर मग हिच्यात एक कलर आहे त्याचा अजून,
हम्म पिंक कलर होता. आला की दाखव. हे बघ इथं पिंक.
तो एक झाला. आणि बघा हा एक आहे. दोन्ही कलर इतके सुंदर आहे ना. हे बघा. आणि मी ज्यावेळेस वैष्णोदेवीला गेले होते त्यावेळेस हे घेतले होते मी नवीन.
हम्म तर तुम्ही त्याचं हे कापड बघा, एकदम छान आहे. याला हे सुंदर असं पुढे दिलंय.
आणि त्याला अस्तर पण आहे, अस्तर इतकं सुंदर आहे ना त्याला, म्हणजे असं कॉटनचं नाही गोळ होणार नाही काही नाही.
हां,
इस्त्रीला म्हणजे इस्त्री लागेलच त्याला, पण ह्या याला इस्त्री नाही लागणार, कारण हे एकदम मऊ कापड आहे मस्तपैकी, टोचत नाही वगैरे काही नाही.
आणि टोचत पण आहे ना मम्मी.
नाही तर मला थोडं जरी टोचले तरी मला सहन होत नाही, मी लगेच बदलून येते ते कपडे, मला आवडतच नाही टोचलेले.
<laughs> हा पर्पलमध्ये आहे, पण जरी जरीचा आहे, मस्त सुंदर असा.
हो
फंक्शनला आपल्याशी काही छोटे मोठे फंक्शन असतात, पटकन पूजेला कुठं जायचं आहे किंवा काही फंक्शन आहे तेव्हा छान वाटतात. तर मग मी असे छान छान हे तीन चार घेऊन ठेवलेले आहे.
हो ना, हा तर अतिशय सुंदर, मला इतका आवडलेला आहे ना, खूप पर्पल कलर.
पर्पल कलर एकदम डार्कमध्ये आणि मम्मी फेअर कलर आहे मम्मीचा, छान दिसतो मम्मीला आपण. तरी बघा हा पण असा आहे, प्लेन आहे पूर्ण आणि गळ्याला आहे ना, तरी बघा असं हे.
हो, आणि मी धुवून काय करते, वापरले ना लगेच नाही धुतले असेल, घाण जात नाही झाला लगेच इस्त्री करून ठेवते ते, मला असे आवडतच नाही अजिबात.
हम्म तर याचं जे कापड आहे ना, तरी बघा एकदम असं सिल्क आहे. हे बघा किती सुंदर आहे.
हो, याचं अस्तर पण खूप छान आहे, फिटिंगला वगैरे एकदम मस्त आहे.
हां, इथे छान डिझाईन पण दिली आहे, छान आहे आपण.
हा कितीचा घेतला होता मम्मी आपण?
हे काय अकराशे का बाराशे रुपयाचं आहे.
हम्म.
त्याचं कापड खूप छान आहे. याच्यात दोन तीन कलर होते, पण मला हाच कलर आवडला होता, तर मी
आणि इतके छान छान ड्रेस पडले, म्हणजे खूप मम्मीकडे आहे पण घालणं होत नाही, तरी पण मम्मीला आता मी घालायला लावत असते. आणि ठेवून तरी काय करणार ना, मग तुम्हाला माहिती आहे मम्मीला नवीन नवीन घ्यायला आवडत असतं.
एक तर बघा हा
हा पूर्ण सेट आहे.
हा पूर्ण याच्यासारखं दिसतोय. पंजाबी लोक जे असतात ना ते घालतात.
हम्म.
मला आवडला हा, मागच्या वेळेस घेतला होता मी हा.
तर यावर दुपट्टा आहे, प्लाझो सारखी पॅन्ट मिळाली आहे आणि हा टॉप तर खूप सुंदर आहे. आपण हा म मरून कलर आहे,
हो,
छान असं जडी जरीचा कपडा आहे बघा, बाहीला पण सुंदर असं हे दिलंय.
त्याची हे खूप सुंदर आहे. त्याची ओढणी बघा ना,
हम्म, की अशा अंगावर घेऊन दाखव.
त्याची ओढणी कशी छान वाटते बघा.
सुंदर आहे ना ओढणी मम्मी?
ओढणीनेच लुक आला त्याला.
हो, म्हणूनच मम्मीला खूप आवडला तो.
हम्म, कारण ते लेडीजने मला असं घालून ट्राय करून दाखवला दुकानामध्ये, तर खूप छान वाटलं मला.
हम्म.
यात कलर नव्हता, हाच कलर होता.
आणि जे खाली आपण आहे तिथे पण असं सुंदर असं काट आहे, हे बघा.
ही पॅन्ट दाखव, पॅन्टला खूप छान आहे.
हा, आणि पॅन्टला ज खाली बॉटन आहे ना त्याला हा दिलेला आहे, सुंदर अशी प्लाझो आहे. ते काय होतं, मम्मी जेव्हा सगळं आवरून ठेवत असे सगळं, जेव्हा मम्मी म्हणजे मम्मीकडे एवढं कसे व्यवस्थित मम्मीचे कपडे राहतात, तर ना मम्मीला मम्मीचं काम कसं आहे, छान सगळं खूप सगळे वापरून झाले की धुवून चुवून छान प्रेसला देते. भैया येतो तो प्रेसला, प्रेसवाला भैया आमचा, तर तो सगळे कपडे घेऊन जातो, म्हणून एवढं प्रॉपर मम्मीचं काम आहे.
तर
तर आपलं हे चिकनमध्ये ना मम्मी, हम्म.
हो, व्हाईट कलरमध्ये घेतला होता मी.
छान आहे, अशी चमक आहे.
हो, हे ज्यावेळेस झेंडा हे असतं ना पंधरा ऑगस्ट, त्याच्यासाठी मी हा घेतला होता व्हाईट घालायला.
हां. <laughs>
खूप छान चमक खूप छान आहे. आणि याचं कपड कापड नाही चिकन मधलं आहे, चिकनचं आहे कापड, एकदम मऊ स्मूथ आहे, टोचत नाही काही नाही. आणि त्यामध्ये ना असं टिकली वर्क केलेलं आहे, त्याच्यामुळे हे चमकतं, टोचत वगैरे नाही आहे, टोचत नव्हतं म्हणून घेतलं होतं हे.
हम्म. छान आहे, हा पण छान आहे. याच्या खाली तुम्ही रेड पॅन्ट म्हणजे घालू शकतात, व्हाईट घालू शकतात.
त्याच्या खाली बघा मी ही पण घालू शकते पॅन्ट,
हम्म.
खूप छान आहे, एकदम मऊ आहे, स्मूथ आहे, कापड एकदम कॉटनचं आहे.
मम्मी डी मार्ट मधून घेतलेला मम्मी तो हे पॅन्ट.
हो, डी मार्ट मधून घेतले, एकदम कॉटनचे, स्मूथ, एकदम एकदम भारी. मला जेव्हा बी गेली मी मॉलमध्ये म्हणा, काही खरेदी करायला गेली, माझं रस्त्याने दिसलं तर मी घेत असते.
छान आहे पण.
काय करणार, आपल्या जीवाची हौस आपणच करणार ना, कोण करणार आहे.
<laughs>
मी जेव्हाही गावात जाते, थकलेली असते, ते एका दिवशी सुट्टी घेते महिन्यातनं एकदा, तेव्हा मी जाते गावामध्ये आणि घेते. ही काय म्हणतात लॅगीज आहे ही लायराची,
नाही हा. हम्म. <laughs> तर आता हे जे आपले होजिरे असा कापड असतो थोडासा, तर मम्मीने हे छान असा टॉप आहे, त्याच्यावर पॅन्ट आहे, कोणत्या कोणत्या याच्यावर ओढणी पण आहे ना मम्मी.
हा, ही ती. हो
तर याची प्लाझो
हो, ओढणी पण आहे काही, आणि ही पॅन्ट त्याच्यावर आहे.
किती मोठी ना छान.
ही पंजाबी टाईप असते, याला बरंच काहीतरी नाव आहे असं लूज मधली त्याची ते घेतलेली होती, काहीतरी नाव सांगितलं होतं त्यांना यांनी मला, म्हणून मी घेतली होती.
हम्म, हम्म, हम्म. त्याच्यावर हे टॉप आहे
हो, मॅचिंग कलर असतात ना मम्मी, आधीच मॅचिंग कलर ठेवून देते त्याच्यामध्ये, म्हणजे शोधाशोध होत नाही घालायच्या वेळेस. आणि हा एक ड्रेस आहे, त्याला ओढणी पण आहे, अशी ओढणी आहे मस्तपैकी,
आणि हा टॉप आहे, ही पॅन्ट आहे, ही पॅन्ट आहे.
साधी आहे, म्हणजे ओढणी ड्रेस.
प्रवासाला वगैरे छान आहे ना मम्मी कपडे, प्रवासाला कुठे जायचं आहे.
हा, प्रवासाला स्मूथ आणि घाण पण झाली तरी काही वाटत नाही का प्रवासामध्ये, आणि चांगले आहे बुवा, हलकी फलकी एकदम मस्तपैकी, म्हणजे कापड खूप छान आहे
हम्म. मी तुम्हाला कापड दाखवते. तर एकदम छान कापड आहे, असं एकदम हे नाही. आणि इथे पुढे छान असं हे दिलंय, थोडंसं असं डिझाईन आहे गळ्याला, छान आहे, मस्त आहे हा. आणि असा पिंकमध्ये थोडासा हा पण सुंदर आणि एकदम जसा घातला तसा एकदम असं वाटत नाही नाही का खूप जड किंवा काय.
आणि हलकीशीच आहे आणि चांगले दिसणारे, सोबर आणि सुंदर असेच घेते मी, आणि म्हणजे असे गोळा न होणारे घेते, कारण इस्त्रीला खूप प्रॉब्लेम येतो, घडी घडी इस्त्री होत नाही. तुम्ही म्हणा लगेचच मावशी घडी घालून ठेवतात, पण ते नंतर मला खूप कंटाळा येतो ना, मग असं वसं वसं नाही आवडत मला, त्याच्यामुळे लगेचच घड्या घालून ठेवते.
<laughs>
आणि बघा हा एक ड्रेस आहे, आता अजून याची घडी पण नाही मोडली मी. तर निशा काय बोलली, हे स्लीव्ह आहे त्याची
अजून मोडले नाही, शिवलेस आहे, स्लीवलेस आहे, <laughs> शिवलेस आहे तो. तर म्हटलं एखादा प्रवासाला तू गेली कुठे तुला जायचं असेल तेव्हा तू हम्म
शिवलेस पण इतका छान दिसतो ना. आउट ऑफ जर गेली तर समजा मला बरं आहे घालायला या, पण मला खूप आवडतो हा. पण मी अजून एकदाच घातला नाही, घरातच घातला होता फक्त, ट्राय केला होता, खूप छान.
छान आहे हा. हो. तर असं सिल्कमध्ये कपडा सगळा कॉटन आहे पण सिल्कच आहे. तर इथे पण अशी छान डिझाईन आहे.
आणि त्याची हे पण आहे, बाहेर पण आहे दिलेला, पण मी काढून टाकल्या.
हा जर लावू शकतो आपण.
आणि त्याच्यावर अशी पॅन्ट आहे बघा,
हम्म, छान आहे पॅन्ट.
खाली पायाला असं डिझाईन लावलेली त्यांनी मस्त, आणि असं बॉटमला खूप छान आहे.
बॉटम दिलाय छोटासा. हा हम्म
अजून घडीच मोडली त्याच्या, आता एकाच दिवशी जाईल ना आम्ही काली केला
तेव्हा घालू.
मग घालू.
असा अंगाला लावून कसा दिसतो. हम्म तर असा दिसतो छान. <laughs> छान आहे.
कधीतरी वेगळं काहीतरी राहायला पाहिजे ना, शिवलेस पण घालायला पाहिजे कधीतरी.
हम्म. तर हे असंच आपला तुम्हाला माहिती आहे डेली यूजला
हा डेली यूजचे आहे, साधे आहे.
तिकडे करताय. हम्म.
आणि हे जीन्सचं टॉप आहे बघा, इतकं छान दिसलं होतं मला, घेतलं तेव्हा इतकं छान.
वाटत नाही, हा पण खूप छान पातळ आहे ना मम्मी?
वापरते मी याला, वापरते.
नाही पातळ आहे असं.
पातळ म्हणजे असं जाड नाही, जीन्स आहे पण जाड नाही, खूप छान.
हे बघ, छान, हा पण छान दिसतो मम्मीला, सुंदर आहे हा पण.
याच्यावर व्हाईट कलरची लॅगीज घालायची, नाही तर प्लाझो घालायचा, जीन्स घालायची तरी चालतं.
लॅगेज घालू शकतो. हम्म. हम्म.
मी माझ्या माझ्या मनाने जे काय लागतं ना ते घालत राहते, असं नाही का हेच घातलं पाहिजे तेच घातलं पाहिजे. एक बघा तो जरीचा मी तुम्हाला दाखवला होता, त्याला खूप वर्ष झाली, सहा सात वर्ष तरी झाली असतील.
तू जेव्हा थायलंडला चालली होती I think.
हो, तेव्हाच मी हा घेतलेला, इतकं जपून ठेवलं, याच्यावर ना एकदम मी गोरी दिसते, खूप छान ह्या एकदम मस्तपैकी.
<laughs> छान आहे, सुंदर आहे.
ते त्या त्यातलाच आहे, पण स्टार्टिंगला मी हा घेतलेला होता, खूप छान वाटतो हा.
हम्म.
तेव्हा मला काही एवढी आयडिया नव्हती घेण्याची, म्हणजे तेव्हा नवीनच मी जास्त ड्रेस नाही घाल घ्यायची, पण साधी सिंपल घ्यायची परिस्थितीनुसार. पण मग मी ज्यावेळेस आउट ऑफ जायला लागली त्यावेळेस मी खूप छान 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 ड्रेस घ्यायला लागली. म्हणून हा ड्रेस आहे, प्लाझो आहे हा, हे बघ वर्क केलेला आहे, खूप छान आहे, स्मूथ एकदम.
हम्म.
मी याच्यावर फोटो पण काढलेला आहे काश्मीरला जाताना, तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओमध्ये.
हा,
आणि हे साधे टॉप आहे, हे डेलीचे आहेत, ज्यावेळेस खराब होतात त्यावेळेस मी घेत राहते.
ब्लॅक सोबर हा छान आहे ब्लॅक.
आणि एक हा आहे, हा मी मॉलमधून आणलेला आहे, खूप छान आहे कॉटनचा, थंडीमध्ये घालणार आहे मी हे.
आणि हा तर मला खूप आवडतो मम्मीचा, आणि मम्मीला छान पण दिसतो. हम्म. तर हे बघ,
याच्या खाली ब्लॅक लॅगीज नाहीतर मग व्हाईट, खूप छान.
कोणती घालू शकतो.
हो, आणि आंब्रेला आहे हा,
हम्म. अम्ब्रेला.
असं वाटतं आपल्याला, पण तो आंब्रेला आहे मस्त. आणि हे बघा माझे शॉर्ट ड्रेस आहे,
आता
माझा आंब्रेलाच आहे, खूप छान आहे, सिंगल टॉप आहे पण खूप छान आहे.
आवडतो मला हा पण, खूप छान दिसतो मम्मीला.
हा, तो पण याच्यासारखाच वर्क केलेला आहे.
हम्म.
तर त्या मुली मला म्हटल्या होत्या, मावशी हा तुम्हाला खूप छान दिसेल, तुम्हाला आउट ऑफ चालल्या, तुम्हाला खूप छान दिसेल. त्या मुलीने दुकानदारीने मला तर नेहमी नेहमी घेते ना, तर तिने मला हा दिला, तिच्या पसंतीचा आहे हा, खूप छान वाटतो हा.
बघा, हा साधाच आहे, डेली यूजला वापरायला घेतलेला, खूप छान आहे.
हां, ते पण छान आहे. मम्मीला ना आता इतकं म्हणजे खूप सध्या ड्रेस झालेले आहे, तुम्ही बघितलेच, म्हणजे अजून आहे तरी मी ते काढले नाही, काही काही जस्ट असे वापरायचे, पण मम्मीला म्हटलं आता तू सगळे वापरून घे.
हे सगळे इस्त्री करून ठेवलेले आहे कपडे, इतके सुंदर, मला उघडूशी वाटत नाही, इतके सुंदर.
तर हा पण छान आहे.
खूप जपून ठेवते मी कपडे.
<laughs>
माझे ड्रेस दहा दहा वर्ष होतात तरी माझे ड्रेसचे असे खराब होत नाही, काय नाही. जे समोरच्या व्यक्तीला मला जर घालायचं नसलं तर दिले तर इतकी खुश होती ते का मावशी तुमचे ड्रेस किती चांगले असतात, तुमच्या साड्या किती चांगल्या असतात, गोळा नाही झालेल्या असतात. आणि
आणि हा जो टॉप आहे मम्मी दाखवला, हा फक्त टॉप आहे, छान आहे तो पण टॉप, किती सुंदर आहे आपण.
हा पण टॉप आहे,
तर आता जे मम्मीचे जे वेस्टर्न कपडे आहे ते तुम्हाला दाखवेल आता.
हे लेगीज वगैरे, प्लाझो वगैरे मोठे मोठे.
हां, तर जेव्हा मम्मी म्हणजे आउट ऑफ गेली होती तर हे शॉर्ट कपडे आहे आपले,
आउट ऑफ गेलते त्यावेळेस मी, तर आपल्याला प्रत्येक वस्तूची हौस असते, असं वाटतं का आउट ऑफ गेल्यानंतर आपण शॉर्ट कपडे घा शॉर्ट कपडे घालावा, समोरची व्यक्ती बघून आला पण आपल्याला पण असा हुरूप वाटतो ना. तर मी बघा वेस्ट, याला वेस्टर्न म्हणता का, वेस्टर्न कपडे मला ते पण बोलता येत नाही एवढी.
वेस्टर्न कपडे. <laughs>
पहिले खूप साधी सिंपल राहायची मी, आणि जसजसे पोरं मोठे होत गेले तसं ते पण मला शिकवत गेले. मी आहे शिकलेली, दहावी शिकलेली आहे, पण परिस्थितीनुसार माणूस हारून जातं. त्याच्यामुळं जसजसे मुलांचे दिवस पलटत गेले तसे मी पण माझ्या चेंज करत गेली. तर त्यात मी जास्त एकोणावी दोन हजार सोळाला मी आउट ऑफ जायला सुरुवात केली आहे. तेव्हापासूनचा माझा पासपोर्ट मी काढलेला आहे, तेव्हापासून मी हे शॉर्ट कपडे, ड्रेस जे जे बी काही लागते ते घेते मी. तर बघा हा शॉर्ट आहे, खूप छान वाटतो हा. इथे सगळं इलॅस्टिक आहे त्याला, असं आतमधून घालायचं. याच्या बाह्या खूप सुंदर आहे, मस्त आहे, बाहेरनं पण इलॅस्टिक आहे.
हम्म, असं फुगवाई सारखे. हम्म.
हो, आणि खूप छान वाटतं शॉर्ट. आतमध्ये छोटी लॅगीज घालायची,
आणि मम्मी जेव्हा हे कपडे वेअर करते तेव्हा वाटत पण आहे मम्मीला एवढे मोठे मुलं आहे, तर मम्मीला माझा साया आहे तो शोभतो नाही का.
<laughs> त्यालाच मुलगा समजतात मला.
<laughs>
एक तो कलर आहे, एक हा आहे, हा पण खूप छान आहे.
हा पण खूप छान दिसतो मम्मीला.
हा घातलेला तुम्ही ड्रेसवर त्या दिवस.
हम्म,
याला पुढे बटन आहे असे
छान आहे, हा पण सुंदर आहे. कॉटनचे आहे थोडं.
कॉटनचे आणि एकदम स्मूथ आहे, मऊ आहे.
हम्म.
आणि हा तर तुम्ही मागितलं वन पीस आहे माझा, हा
तर <laughs> आज हाच कलर आहे ग्रीन छान असा.
वन पीस पण मी घालते. <laughs> हो
तर हा पूर्ण लॉंग आहे आणि वन पीस आहे हा. तरी बघा, आणि मम्मी एकदा घाल तू नाही का, सगळ्यांना दाखव याच्यावर कशी दिसते तू.
हो, इथं घालेल मी वन पीस.
हम्म. फक्त त्याचा जो गळा, पुढचा गळा आहे ना तोच थोडासा मोठा आहे ना, त्याला आपण छान पॅक करून घेऊ. तरी बघा असा आहे हा, पूर्ण प्लेन आहे, छान आहे आपण.
कापड खूप सुंदर आहे याचं.
हम्म.
आणि ज्यावेळेस मी बालीला गेली होती, थायलंडला, इंडोनेशियाला, त्यावेळेस मी ना या मोसंबीचा बाग होता, त्या मोसंबीच्या बागामध्ये इतके फोटो काढले या याच्यावर, या ड्रेसवर.
इंडोनेशिया,
खूप छान असं वाटायचं मी ना ख्रिश्चनच आहे, ख्रिश्चन सारखी दिसायची मी बघा.
<laughs> हो, आणि ते छोटी छोटी दिसायची आणि छान आहे, याला चमक आहे.
खूप छान आहे. हा,
तर हा हा पण नाही का एकदम चमचम आहे. हा ना रात्रीच्या नाईटला खूप छान दिसतो, फंक्शनला छान दिसतो.
खूप छान दिसतो,
म्हणजे चमचम एकदम मस्त, थोडासा हवा असं नाही का काही असं कुठे आपण हां नाईटला वगैरे काही असली पार्टी वगैरे तिथे छान दिसतो हा.
वेगळं काहीतरी.
छान आहे हा. एक घेऊनच ठेवलं मम्मीने, कधी कुठे काही असू शकतं राहतं.
आणि ते काही लहान मोठे वगैरे काही होत नाही, माझी तब्येत काही हे होत नाही लहान मोठं. बघा एका गाण्यावर मी रील्स केलेली आहे निशा बरोबर, त्याच्यात माझं हे शर्ट आहे, पॅन्टचं शर्ट आहे, हे पण इस्त्री करून ठेवलं होतं, त्याचे बटन निघून गेले.
हम्म. व्हाईट शर्ट. हम्म.
हे शर्ट आहे
हम्म.
आणि ही जीन्स आहे बघा व्हाईट कलरची, मला खूप आवडते, एकदम मस्त झब्बा आहे आणि लूज आहे, हा, खूप छान आहे, मला खूप आवडते.
जीन्स. <laughs> ही ना प्लाझो सारखी आहे.
त्याच्यावर ना मी काय केलेलं आहे, हे बघ हे टी शर्ट हे घेतलेलं आहे, स्वेटर टाईप घेतलेलं आहे.
हे क्रॉप आहे टॉप. तर हे जेव्हा मम्मीने घातलं तर खूप सुंदर दिसत होती मम्मी, आउट ऑफ गेली होती तेव्हा. म्हणजे याच्यावरचा फोटो पण असेल तर मी शेअर करेल. ए खूप सुंदर दिसते मम्मी याच्यावर.
हो
आणि तो पिंकिश डाळिंब कलर आहे ना मम्मी हा?
हो, डाळिंब कलर, हो.
खूप छान कॉम्बिनेशन ते मम्मीने घेतलं होतं.
शॉर्ट आहे पण खूप छान दिसायचं ते,
क्रॉप टॉप आहे मस्त. आणि त्याला पॅन्टला मस्त असे खिशे वगैरे आहे.
खूप छान दिसते ती पॅन्ट.
आणि सध्या तुला मला माहिती आहे ट्रेंडमध्ये चालू आहे कपडे, पॅन्ट वगैरे, प्लाझो.
इस्त्री वगैरे याची पण मी करून ठेवलेली आहे. ही ब्लॅक पॅन्ट आहे माझी,
जीन्स जीन्समध्ये नाही म्हणता येणार, अशी सिल्कच आहे थोडीशी, हां फॉर्मल सारखी.
अशी फॉर्मल सारखी आपली. हा, हे बघा फॉर्मल सारखी पण घालू शकते, कोणते जे आवडले ते घालते मी ते.
तर हे त्यावर मम्मी टॉप घेतलं होतं.
आणि
छान आहे याचा कलर. ही पोपटी पिवळं पिवळा आहे ना मम्मी?
हे हा पिवळा आहे हा
हां हां. आणि हा पण खूप छान दिसतो मम्मीला.
शॉर्ट पण घातल्यानंतर खूप छान वाटते.
हां छान वाटतंय. त्या ब्लॅक टॉप पॅन्टवर मम्मी घालत असते तो.
हो, ते पिंक कलरचं कुठे हे शर्ट आहे.
हे ते आउट ऑफ तिकडनं घेतलं होतं मम्मी तू?
हो हो, बाहेरचे
छान होतं हे. तुम्ही बघा तिकडचे जे बाहेरच्या देशातले जे ड्रेस आहे ते बघा.
बघा, हे बाहेरच्या देशात मी गेली होती फिरायला, त्यावेळेस मी घेतलेलं. याचे डिझाईन बघा,
कुठले मम्मी हा?
हे मी सिंगापूरहून घेतलेलं.
हम्म.
याची डिझाईन बघा, याचे बाह्या वगैरे, याच्यावर मी फोटो काढलेले, तुम्हाला दाखवेल मी कधीतरी टाकेल स्टेटसला.
नाही असेल तर मी करेल शेअर. आणि खूप सुंदर याचं कापड आहे, म्हणजे वेगळंच आहे नाही का असं.
हो.
हे बघा, म्हणजे खूप छान आहे असं. आणि त्यावर
आणि शिवलेलं पण वेगळंच आहे, ते घातल्यानंतर व्यवस्थित दिसतं, असं असं घडीच घालता येत नाही त्याची.
त्यावर मम्मीनी प्लाझो पॅन्ट घातली घेतलेली आहे. त्यावर आपण जीन्स घालू शकतो.
हो, व्हाईट पण प्लाझो घालू शकतो, हे घालू शकतो आपण जीन्स, जीन्स कुठली जीन्स असू विचार आपण घालू शकतो.
हो. हम्म. तरी बघा ही आहे त्यावर पॅन्ट, छान आहे.
ही एक पॅन्ट आहे,
याच्या प्लाझो आहे आणि सुंदर असे खाली बॅटनला ना असे खूप छान डिझाईन केलेली आहे. हे बघा
इस्त्री केली, त्याची इस्त्री चिटकून गेली पण निघत नाही.
छान आहे त्या टॉपवर पॅन्ट.
तर अशा प्रकारे माझं हे कलेक्शन आहे. अशी तर तर माझं आता कपड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवून झालेलं आहे. तर आता तुम्ही मला नेहमी विचारतात, मावशी तुमच्या बांगड्याच खूप छान असतात, तुम्ही कुठून घेता? मला जिथं मन लागलं तिथे घेते. मला रोडवर जे इथे दिस दिसतात आपले मेन रोडला, दुकानांमध्ये जिथं आवडले तिथे, एका दुकानाचं मी काही फिक्स दुकान नसतं माझं, जिथं मला आवडलं तिथे घेतात. तर बघा ह्या माझ्या मल्टी कलरच्या आहे आणि त्यात मी ह्या डायमंडच्या घातलेल्या, त्याच्यामुळे याची लुक एकदम भारी दिसलेला आहे, दिसतो.
हम्म, गोल्डन मध्ये.
हां, या खूप खूप सुंदर.
तर
माझ्या रात्रीची इतक्या बांगड्या चमकताना तुम्हाला काय सांगू, खूप छान.
तर जसं मम्मीने तुम्हाला हे सगळं ड्रेसचं कलेक्शन दाखवलं, तर आता मम्मी बांगड्यांचंही कलेक्शन दाखवणार आहे. तर तुम्ही बघा,
तर ह्या बघा,
तुम्ही बघा ना, ह्या ना अशा वेगळ्याच आहे, खूप सुंदर आहे म्हणजे नाही का,
हा पण ह्या बांगड्या इतक्या सुंदर आहे आणि यांची प्राइस पण खूप, हां प्राइस पण खूप महाग आहे.
मम्मीला खूप हाऊस वाटते तशी आहे. <laughs>
तीनशे रुपये डझनच्या बांगड्या आहेत. मला ज्या आवडल्या त्याच घेते मी. आणि तुम्हाला वाटत असेल बुवा एवढी प्राइस काय, तर त्याचं बांगडीचं हे खूप छान आहे, फिनिशिंग खूप छान आहे.
हो, फिनिशिंग पण आहे, तशा बांगड्या पण आहे त्या.
आणि हां हां तर बघा ह्या असे मी एकत्र करून घालत असते. हे बघा
हम्म,
बघा असं कॉम्बिनेशन असते,
हो, किती सुंदर वाटतंय. वा, तर हे बघा, हे असं मम्मी छान घालत असते आणि तेव्हा हे एवढं गोड दिसतंय बघा, किती छान दिसतंय.
हे किती सुंदर वाटतं. बघा हे जांभळा कलर आहे. मी बघा तुम्हाला माझा ड्रेस दाखवला तर त्याच्यासाठी मॅचिंग कलर आहे या. तर हा एकदम जांभळा कलर बघ ना, किती चमक आहे याला.
हम्म, डार्क जांभूळ कलर आहे असा, तर छान आहे मस्त वांगी कलर.
हां जांभळा कलर आहे आणि यातनं हे वर्क, हे टिकले इतके सुंदर लावलेले आहेत, तर त्याच्यामुळे इतकं कॉम्बिनेशन याचं छान वाटतं, तुम्हाला काय सांगू.
तरी बघा याच्यावर किती सुंदर अशी डिझाईन आहे.
थांबा मी याच्यातनं मिक्स करते या जाळ्यात.
हम्म, हे मम्मी मिक्स करून दाखवते. हे बघा, बांगड्या बांगड्या कोणाकोणाला खूप हौस असते बांगड्यांची आणि मोठे मोठे कडे असतात. तसंच मम्मीला आहे, आवडतं मम्मीला. हे बघ, आहा मस्त छान दिसतंय. तर छान दिसतंय आपण. मम्मीची जी बड्डेची साडी आहे पर्पल कलरची, त्यावर मम्मीने ह्या घेतल्या होत्या.
हो, डेली यूजसाठी खूप छान. मी कोणत्याही डेली यूजसाठी घालते, त्या पण महागाच्या असल्या तरी घालते आणि ह्या आहेत ह्या पण घालते. यात बघा दोन कलर आहेत, यात दुसऱ्या अशा घातल्या ना मिक्स करून खूप छान वाटतं.
हम्म.
ह्या पण अशा मिक्स करून घालू शकतो आपण.
तर हां, याच्यात पण आहे ना आपण ह्या गोल्डन आहे ना, ह्याही घालू शकतो.
हे बघा, या ग्रीन आहे, एक शे असा हिरवा कलर आहे, त्यात आपण मिक्स पण घा करून घालू शकतो,
हम्म. हम्म.
अशा पण घालू शकतो. खूप सुंदर वाटतं ते.
छान आहे आपण.
आणि तर मग हे असं पण घालू शकतो. हे बघा किती सुंदर वाटतात हे.
हम्म, मस्त
हे बघा
मस्त एकदम छान वाटतंय आपण मम्मी.
खूप छान, म्हणजे खूप छान वाटतं.
बापरे किती सुंदर चमकतंय हे बघा, मलाच आवडतंय, खूपच छान दिसतंय हे बघा.
त्यातल्या हा रेड पण आहे,
हम्म.
या रेडमध्ये आपण असं पण कॉम्बिनेशन करू शकतो.
ज्या मम्मीच्या बांगड्या आहे ना रेड, त्या अर्ध्या वाटतं हां बॉक्समध्ये आहे.
नाही आहे ना तिथं बॉक्समध्ये आहे ना.
तर हे बघा, हे असंही करू शकतो आपण. तर हे बघा रेड पण किती छान चमकत आहे बघा, मस्त.
तर असं कलेक्शन आहे माझं बांगड्यांचं.
बरंचसं म्हणजे मला वाटतंय ना मम्मीचा ड्रॉप आहे तर वेग म्हणजे यामध्येच आहे, फक्त वेगळे कलर आहे. तर बऱ्याचशा बांगड्या आहे. तर ह्या तुम्हाला वाटत असेल स्वस्त आहे, तर ह्या डायरेक्ट आहे ना तीनशे तीनशे रुपये डझन आहे ह्या बांगड्या मम्मीच्या. बऱ्याचशा महाग आहे ह्या बांगड्या मम्मीच्या. म्हणजे हां तुम्हाला माहिती आहे मम्मी एकदम आपली हौशी आहे. तर सुंदर सुंदर असं बांगड्यांचं कलेक्शन असो, कपड्यांचा असो, ती स्वतःसाठी घेतच असते. आवडलं तर मम्मी विचार नाही करत आणि घ्यायलाच पाहिजे नाही का.
माझं कलेक्शन ड्रेसचं होतं, बांगड्यांचं होतं. तर तुम्हाला तुम्हाला कोणतं आवडलं ते मला सांगा. आणि पूर्वी आता हे नवरात्रीचे उपवास चालू आहे, मी पूर्वी इतके कडक उपवास धरायचे, तुम्हाला काय सांगू. मार्केटमध्ये मस्त बटाट्याची पातळ भाजी, ठेचा, मिरच्या तळून न्यायची. त्यावेळेस माझ्या ताकद होती, त्यावेळेस मी दिवस दिवस उपाशी राहिली तरी मला काही वाटत नव्हतं.
पण आता मला बीपी आहे, शुगर आहे, मला सकाळी तीन चार गोळ्या, संध्याकाळी तीन गोळ्या, अशा सात गोळ्या मला खाव्या लागतात. आणि वेळेवर झोप नाही, वेळेवर जेवण नाही, मग मी त्याच्यामुळे उपवास धरत नाही. त्याच्यासाठी व्यवस्थितच खायला पाहिजे. आणि साबुदाणा खाल्ल्या म्हणजे खाल्ल्यानंतर शुगरला प्रॉब्लेम होतो. आणि माझी झोप नाही मेन म्हणजे मी रात्रभर जागी राहते. आणि कधी कधी आठ दहा एखादी महिना कंटिन्यू काम केलं का दोन तीन इतकं मला थकवा येतो, इतका थकवा येतो ना का माझ्याकडनं काही काम होऊ शकत नाही. त्याच्यामुळं मी उपवास यावेळेस काही पकडले नाही, उठता बसता पण नाही पकडलेले. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला सांगते का माझ्याकडनं काही हा प्रकार होत नाही.
आणि आता नको पण करायला. आता मम्मीला तुम्हाला माहिती आहे, आता मम्मीचं एक तर एन्जिओग्राफी म्हणजे एन्जिओप्लास्टिक झालं आहे, एवढं प्रकार म्हणजे ऑपरेशन पण मम्मीचे भरपूर झाले आहे, किडनी स्टोनचे पण दोन तीन झाले. तर आता मम्मीची अशी जी ताकद आहे ती काय राहिली नाही पहिल्यासारखी. तर पहिले ना मम्मी इतकी स्ट्रॉंग होती ना, म्हणजे म्हणजे खूप वेगळी होती ती, म्हणजे कोणत्याच गोष्टीला ना हे नव्हती. तरी पण आताही तशी आहे, पण आता थोडंसं जरा कमजोर झालेली ती. तरी बऱ्यापैकी ती एक असते, उभी राहते, दाखवत असते का नाही मी. मम्मी तुम्हाला माहिती आहे, मम्मी खूप ॲक्टिव्ह आहे, चालूच असते ह्या गोष्टी.
आणि घरात बसून उलट जाम होतं. मी काही छंद म्हणून नाही करत आहे, पण माझी मजबुरी आहे, करावंच लागणार, कारण आपल्याला कोणाचा आधार नाही आहे, त्याच्यामुळे करावंच लागणार आहे काम. घर माझं कसं चालणार, माझ्या दुकानात धुणं भांड्यावाली बाई आहे, स्वयंपाकवाली बाई आहे, सिलेंडर आणायचे, लाईट बिल भरायचं, फोन बिल भरायचं, धान्य भरायचं वर्षाचं, मुलींना सणावाराला आल्यानंतर मुलींना खर्च करायचा, नातवांना खर्च, हा खर्च कोण करणार आहे? ज्यांना काही समजेल आता सगळे ज्याचे त्याच्या पद्धतीने जे ते वागतात, मग मला नाही ना आपला जीव येतो. पण तर प्रत्येक मुलीला आशा असते का तिने आपल्या आईकडे जावं, आपल्या आईकडं हौस करावी, आपली काहीतरी हिंडावं फिरावं. आता कालिकेची यात्रा आहे आमच्याकडे, नऊ दिवस राहते, मुली येतात, त्यांचे मुलं येतात, ते म्हणतात चला ना आई आपल्याला घेऊन चालेल का, त्याच आशेने का बुवा आपल्याला बाहेर नेल्यानंतर काहीतरी पाणीपुरी खाऊ घाले, रगडा पेटीस खाऊ घाले, अशा आशानुसार मुलं आपल्याला म्हणत असतात. पण मग आपल्याला त्यांची इच्छा पूर्ण करावं लागते. आज आपल्या हातपायात ताकद आहे तोपर्यंत बरं वाटतंय, तेव्हाच मागतील ते. हातपाय थकल्यानंतर ते पण म्हणतील का नाही आता आजीने आपल्याला खाऊ घातलेलं आहे, तिचं काहीतरी थोडंफार करायला पाहिजे. या हिशोबाने आपण पण राहायला पाहिजे. आपले प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण तसा नसतो. हे जीवन असं दिलेले देवानी का आता काही तर थोड्या वेळाने काही, तर त्याच्याकरता हसून घ्या, खेळून घ्या, जे मनाला लागलं ते हे का, वयाला काही बंधन नसतं, हौशीला बंधन नसतं, त्याच्यामुळे आपला एन्जॉय आपणच आपल्या पद्धतीने जगायचं आहे.
काय.
तर एवढंच मी सांगते तुम्हाला.
हम्म. तर
तुम्हाला मी ड्रेसचं कलेक्शन दाखवलं, तुम्हाला कोणते ड्रेस माझे आवडले ते पण सांगा. माझ्या ब- एवढ्या बांगड्या मी भारी भारी दाखवल्या, त्या कोणत्या आवडल्या ते पण मला सांगा. तुम्ही असं म्हणाल का मग आम्हाला दुकानाचं नाव सांगा, तर मी दुकानात नाही घेत नाही. कधी कधी ऑनलाईनवर आले तर ऑनलाईनवर मागवते, कुठं बाहेर गेली तर बाहेरून आणते. कधी रस्त्याने मला मेन रोडला कधी गेली का मी किराणा वगैरे भरायला मॉलमध्ये गेली तर तेव्हा पण मी घेऊन येते. असं काही फिक्स दुकान नाही आहे, तर तिथनं मी या घेऊन येते.
हम्म. मेन रोडला, शालीमारला, दहीपुलावर कुठेही तुम्हाला ह्या भेटून जातील.
हो,
तर सुंदर असा स्टॉक आहे मम्मीचा बांगड्यांचा आणि सुंदर असं मम्मीने आज कलेक्शन दाखवलेलं आहे ड्रेसचं. तुम्हाला वाटत असेल मी आज व्हिडिओमध्ये नाही आहे, मी इकडनंच बोलते. तर ना माझी जी तुम्हाला सांगितलं माझी दाढ जी आहे ती खूप दुखते, तर ना ते थोडं सुजलं पण आहे. तर मग मलाच नाही येऊशी वाटलं, तरी मम्मी बोलली अगं ये, म्हटलं नको मम्मी ते जरा सुजला आहे माझा गॉन गाल आहे ना जो आहे थोडासा नॉर्मल सुजला आहे, तर मला पण कसं तरी वाटतंय, जास्त बोलायला पण नाही होते. तर सुंदर असं मम्मीचं ड्रेसचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं, बांगड्यांचं कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय,
जय सप्तशृंगी माते की जय.
जय.